नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं दीपालीज कुक स्टुडिओमध्ये. आज मी तुम्हाला मस्त असे बीटचे थालीपीठ बनवून दाखवणार आहे. बीटचे थालीपीठ बनवण्यासाठी मी काय काय साहित्य घेतलं आणि हे थालीपीठ कसे बनवलेत हे आपण पाहूया आणि मस्त अशी रेसिपी एन्जॉय करूया. ही रेसिपी लहान मुलंसुद्धा खूप आवडीने खातात किंवा असे थालीपीठ बनवून तुम्ही लहान मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा देऊ शकता किंवा किंवा आपण ब्रेकफास्टमध्ये सुद्धा हे थालीपीठ बनवून खाऊ शकतो. एकदम मस्त आणि हेल्दी अशी रेसिपी आहे. चला तर पाहू आपण कसे बनवलेत हे थालीपीठ. थालीपीठ कसे बनवलेत आणि काय काय साहित्य घेतले ते आधी आपण पाहूया. या ताटामध्ये मी एक मोठ्या साईजचं बीट घेतलं. त्या बीटावरचे सालं काढून छान असं किसून घेतलेलं आहे किसणीने. बघा, मस्त असं किसून घेतलेलं आहे मोठ्या साईजचं बीट. या भा ताटामध्ये आपण किसून काढून घेतलेलं आहे. या भांड्यामध्ये एक मोठी वाटी गव्हाचं पीठ, एक छोटी वाटी बेसन पीठ, एक छोटी वाटी तांदळाचं पीठ आणि एक छोटी वाटी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. तुमच्याकडे ज्वारीचं पीठ असेल तरी तुम्ही वापरू शकता किंवा हे इतर पिठांपेक्षा तुम्ही गव्हाचं पीठसुद्धा वापरू शकता. या भांड्यामध्ये बघा, मिरची, कोथिंबीर, लसूण, जिरे यांचं मी पेस्ट तयार करून घेतलेली आहे. आता या पिठावर आपण थोडे जिरे घालूया. तुम्ही जिरेच्या ऐवजी ओवा ओवासुद्धा घालू शकता. मस्त खमंग असे थालीपीठ तयार होतात. आता आपण यावरती पौष्टिक असे पांढरे तीळ घालणार आहोत. पांढऱ्या तिळाने खूप छान थालीपीठ दिसतात आणि मस्त तयार होतात. इथे मी यावरती बघा मिरची पावडर घालून घेतली, थोडीशी हळद घातलेली आहे. आपण चवीनुसार ह्या सर्व गोष्टी वापरायच्या आहेत आणि आपण जे मेजरमेंट घेणार आहोत त्याप्रमाणे इथे चवीनुसार मीठ घा घेतलेलं आहे. बघा, हे सर्व घातलेलं आहे. आता हे जे वाटण करून घेतलेलं जे साहित्य आहे ते सर्व आपण आता यावरती काढून घेऊया. मस्त जाड बारीक असं वाटण केलेलं आहे. बघा, हे पाणी न घालताच आपल्याला हे सर्व मिश्रण वाटून घ्यायचं आहे आणि मस्त असं आपले बीटाचे थालीपीठ तयार करायचे आहे. एकदम सिंपल व साधी रेसिपी आहे, नक्की ट्राय करा तुम्ही पण. याच्यावरती आता आपण जे किसलेलं बीट आहे ते सर्व बीट आपण काढून घेऊया. बघा, एकदम मस्त असा या बीटाला कलरसुद्धा खूप छान आहे आणि मस्त असं पीठ आपलं तयार होतं. बघा, हे सर्व आता यावरती आपण काढून घेऊ. ह्या ह्याच्यावरती मी सर्व बीट आपलं काढून घेतलेलं आहे. आता हे आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि याची छान कणिक मळून घ्यायची आहे. जसं की आपण चपाती बनवताना हे पीठ ब भिजवतो तशाच पद्धतीने आपल्याला हे पीठ चांगलं भिजवून घ्यायचं आहे. चला आता हे थालीपीठ बनवण्यासाठी हे बीट आपण छान मिक्स करूया पिठामध्ये. हे सर्व बीट आपण यामध्ये आधी छान मिक्स करून घ्यायचं आणि मग लागेल तसं आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ आपण छान मळून घेणार आहोत. आता लागेल तसं थोडं थोडं पाणी घेऊया आणि हे पीठ आपण मळून घेऊया. यामध्ये बघा आता थोडं पाणी घातलेलं आहे, जसं लागेल तसंच घ्या, खूप पातळसुद्धा नाही झालं पाहिजे पीठ.
मस्त ज चपाती बनवताना जशी कणिक बनवतो तसंच आपल्याला हे थोडं थोडं पाणी घालून पीठ आपलं तयार करून घ्यायचं आहे. आता आपलं पीठ बघा छान असं तयार झालेलं आहे. मस्त मी पीठ भिजवून घेतलेलं आहे आणि एक दहा मिनटं पीठ भिजून रेस्ट करायला ठेवलेलं आहे आणि थोडं कोरडं पीठसुद्धा घेतलेलं आहे, आपल्याला लाटण्यासाठी लागणार आहे, त्यासाठी आपण हे पीठ घेतलेलं आहे. एक गोळा घेतला आहे बघा पिठाचा तोडून, हवं त्या साईजचा आपण पिठाचा गोळा तोडून घ्यायचा आणि मस्त थालीपीठ बनवायचे आहेत बघा. आता पिठामध्ये बुडवून घेऊया आपण हा पिठाचा गोळा आणि पोळपाटावरती आपण लाटून घेऊ. मस्त तुम्हाला हवं तसं तुम्ही शेप देऊ शकता, राऊंड शेपमध्ये बनवा किंवा त्रिकोणी शेपमध्ये सुद्धा तुम्ही हे थालीपीठ बनवू शकता. आता याला बघा आपण थोडं लाटून घेतलं, याच्यावरती थोडं तेल लावलेलं आहे आणि ह्याची त्रिकोणी घडी करून घेणार आहोत. आता हे परत आपण पिठामध्ये बुडवून घेऊया आणि लाटून घेऊया. मस्त छान असं लाटून घ्यायचं आणि मस्त आपल्याला हे थालीपीठ भाजून घ्यायचं आहे. एकदम मस्त अशी रेसिपी आहे बघा मैत्रिणींनो. हे आता मी लाटून घेत आहे. बघा थालीपीठ आपलं लाटून झालेलं आहे मस्त असं आहे की नाही, मस्त छान असं आपलं थालीपीठ. इथे तवा गरम करायला ठेवला, तवा छान गरम झालेला आहे. हे आता यावरती थोडंसं तेल घालूया आणि म्हणजे आपण लाटून घेतलेलं थालीपीठ आहे ते यावरती घातलेलं आहे बघा. मस्त असं यावरती आता आपण हे थालीपीठ घालून घेतलेलं आहे तव्यावर. दोन्ही साईडनी आपल्याला छान असं हे थालीपीठ भाजून घ्यायचं आहे आणि छान मस्त असं थालीपीठ तयार होतं बघा मैत्रिणींनो. आता हे थालीपीठ आपण भाजून घेऊया व्यवस्थित असं आणि बाकीचे सुद्धा थालीपीठ आपण बनवून घेऊ. हे बघा इथे सुद्धा मी परत एक छोट्या साईजचा गोळा काढून घेतला पिठाचा आणि आता आपण अशाच पद्धतीने लाटून घ्यायचं आहे. बघा मस्त लाटून घ्यायचं आणि छान त्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं, मग परत त्याची त्रिकोणी घडी करून छान असं भाजून घ्यायचं. बघा किती छान आपलं बीटाचं थालीपीठ तयार आहे. आता हे सुद्धा थालीपीठ आपण लाटून घेऊया. लाटून झाल्यावर आता भाजून घेऊ मस्त असं आपलं थालीपीठ. एकदम हेल्दी आणि मस्त अशी रेसिपी आहे. अशाच पद्धतीने आपण सर्व थालीपीठ व्यवस्थित असे भाजून घेऊया. हे तुम्हाला हवं त्या गोष्टींसोबत सॉस, लोणचं, दही किंवा चटणी यासोबत तुम्ही खाऊ शकता. बघा किती छान झाले थालीपीठ. आता मस्त असं आपण दोन्ही साईडनी भाजून घेऊया थालीपीठ. एकदम हेल्दी अशी रेसिपी आहे जी आपण नाश्त्यामध्ये ब्रेक मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा करू शकतो. बघा किती मस्त झालेलं आहे थालीपीठ भाजून. तुम्ही तेल लावून भाजू शकता किंवा बटर, तूप, तुम्हाला जे आवडेल ते लावून तुम्ही मस्त दोन्ही साईडनी भाजून घेऊ शकता आणि एन्जॉय करू शकता. बघा किती छान झाले की नाही थालीपीठ. मी याला तूप लावलेलं आहे. हे कसं वाटलं तुम्हाला हे मला नक्की सांगा.
इथे मी छान अशी प्लेट तयार करून घेत आहे बघा. मस्त असे बीटचे आपले थालीपीठ इथे काढून घेत आहे या ताटामध्ये. छान तूप लावून आपण इथे हे थालीपीठ घेतलेले आहे. एकदम हेल्दी असे हे थालीपीठ आहेत बघा. यासोबत खाण्यासाठी आपण दही घेतलेलं आहे. त्याचबरोबर आता लोणचंसुद्धा घेऊया आणि थोडंसं सॉससुद्धा घेऊ. तुम्ही चटणीसोबतसुद्धा हे थालीपीठ एन्जॉय करू शकता. मस्त लागतात खायला आणि खूप हेल्दी अशी रेसिपी आहे बघा. यासोबत आता आपण सॉससुद्धा घेतलेला आहे. आहे का नाही मस्त अशी बीटच्या थालीपीठची पौष्टिक अशी रेसिपी, जी रेसिपी मुलंसुद्धा खूप आवडीने आणि मस्त मजेने खातात, अशी छान अशी रेसिपी आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा. बघा इथे सॉस घेतला आहे, छान असं पौष्टिक लिंबाचं लोणचं घेतलेलं आहे, मस्त असं दही घेतलेलं आहे आणि आपले पौष्टिक असे थालीपीठ इथे तयार आहे. मस्त अशी मी इथं डिश आपली तयार करून घेतलेली आहे. कसे वाटली तुम्हाला रेसिपी नक्की सांगा. धन्यवाद.